भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ अनुष्काताई यांचा आहे. या swami sevekari आहेत. या ताईंना स्वामींनी जो दिव्य असा अनुभव दिला आहे, हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामींची सेवाही करू वाटणार आहे. स्वामींविषयीचा विश्वास हा खूप वाढणार आहे, कारण आपण ज्याची कल्पना करू शकत नाही ती गोष्ट स्वामी कशा प्रकारे शक्य करतात या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. स्वामी परीक्षाही बघतात, पण त्या परीक्षेतून आपल्या भक्ताची साथ कधीही सोडत नसतात. चला तर मग अनुभव सुरुवात करूया. ताई म्हणतात, माझ्या जीवनाचे जे आधारस्तंभ आहे, जे माझ्या जीवनाची सुरुवात ज्यांच्यापासून आहे आणि शेवट त्यांच्यापाशी आहे, ते म्हणजे माझे स्वामी माऊली. त्यांना प्रथम वंदन करून मी मला आलेला दिव्य असा अनुभव आज येथे शेअर करा करत आहे. काय झालं होतं ना की मी कॉलेजला होती. कॉलेजला असतानाच माझे एका मुलावरती खूप प्रेम होते. आम्ही दोघांनी लग्न करायचे ठरवले. त्यांच्या घरच्यांची संमती होती, पण माझे घरचे नाकार देत होते, कारण माझे घरचे ही खूप मोठी श्रीमंती होती आणि त्याच्या घरी एवढं नव्हतं. तुला एवढं काम होणार नाही, कष्ट होणार नाही, खूप सोसावं लागेल असे वडील आई मला बोलत होती. पण मी त्यांचं एक देखील ऐकलं नाही आणि मी त्यांना म्हटले की नाही, मी करेल तर याच मुलासोबत लग्न करेल. पप्पा, मला याच मुलासोबत लग्न करायचे आहे. माझ्या हट्टापायी माझ्या वडिलांनी या मुलासोबत माझे लग्न लावून दिले. आई वडील नाराजच होते, पण माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी त्यांनी हे लग्न लावून दिले. लग्न झाले त्यानंतर खूप छान दिवस माझे चालू होते. सासू सासरे, नणंद आणि माझे पती आम्ही सर्वजण आनंदाने राहत होतो. मी मार्केटिंगमध्ये एच आरच्या पोस्टवरती होते. मी देखील जॉब करत होती. त्यामुळे घरचं आवरून जॉबला मी जात असे. एक वर्ष माझं लग्नानंतर खूप छान गेलं. पण त्यानंतर म्हणतात ना की दुःखाचे वादळ हे सुरू होतील, काही केल्या सांगता येत नाही. तसंच हळूहळू हे चालूच होतं, पण मी त्याच्याकडे एवढे लक्ष देत नव्हती. पण आता हा त्रास खूप वाढला होता, कारण माझ्या सासूबाई ह्या मला खूप टॉर्चर करत होत्या, खूप बोलायच्या. पण मी मिस्टरांना कधीही सांगत नसायची. आणि पण एक होतं की माझे मिस्टर कामावरून घरी आले की सासूबाई त्यांचे कान भरत असे, माझ्याविषयी त्यांना काही एक सांगत असे. मी जी गोष्ट केली नाही ती देखील सांगायचे. त्यामुळे मिस्टरांच्या मनात माझ्या मनात हळूहळू तिरस्कार निर्माण होऊ लागला होता. ते माझ्यावर चिडचिड करायचे, आमची भांडणंही व्हायची. कारण माझीही चिडचिड होत असे, कारण घरचं करून बाहेरही जायचं आणि पुन्हा असं म्हटल्यानंतर कुठल्याही स्त्रीची ही चिडचिड होणारच. प्रत्येकाने आपल्या मनाला विचारा की मी कोणत्या परिस्थितीमध्ये त्यावेळेस जगत होती. त्या दरम्यान मला मी प्रेग्नेंटही राहिले. मला तिसरा मंथ चालू होता. डिप्रेशन कमी होण्याऐवजी आणखी वाढतच होते. त्या डिप्रेशनमुळे माझं मिसकॅरेज देखील झालं. माझं बाळ दगावलं गेलं. त्यामुळे मी खूप आणखी डिप्रेशनमध्ये गेले. कुठेही मार्ग सापडत नव्हता. काय करावे काही कळत नव्हते. आमच्या दोघांचे दिवसेंदिवस हे वाद वाढतच चालले होते. त्यावेळेस सासूबाई म्हणायच्या की हिला काही येत नाही, निस नुसती ही सायबिणीसारखे राहते, येते आणि आमच्यावरती रुबाब करते. आणि खरं पाहिलं तर मी असं काही एक करतच नव्हते. पण मिस्टरांना आईवरती हा खूप विश्वास बसला होता. त्यांना मा मी सांगितलेली एकही गोष्ट खरी वाटत नव्हती, पण आईने सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी वाटत होती. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की तू तुझ्या आईकडे जा, तू आता इथे राहू नको. असं ज्यावेळेस ते मला बोलले त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण आईवडिलांच्या विरोधात जाऊन मी यांच्यासोबत लग्न केलं होतं. माझं यांच्यावरती खूप प्रेम होतं. मला यांना सोडवायचं नव्हतं, गमवायचं नव्हतं. पण असं म्हटल्यानंतर काय करणार? मी माझ्या पप्पांना कॉल केला आणि बोलून घेतलं. पप्पा मला घेण्यासाठी आले आणि पप्पा त्याच वेळेस म्हटले की मी तुला अगोदरच सांगत होतो, हे मुलगा तुझ्यासाठी योग्य नाही. यांच्या तोंडावरती पप्पा असे बोलले, त्यामुळे त्यांना आणखी राग आला आणि ते मला घेऊन तिथून निघून गेले. आता मला वडिलांच्या घरी अजिबात राहावंसं वाटत नव्हतं. मी प्रत्येक क्षण टेन्शनमध्ये असायचे. माझ्या म डोक्यात कायम कंटिन्यू हे विचार चालू असायचे.
या डिप्रेशनमधून कसे बाहेर निघावे काही कळत नव्हते. आई वडीलही शांत होते. त्यांनी मला खूप समजावून सांगितलं, पण मला माझ्या मिस्टरांकडेच जायचं होतं. कारण एक स्त्रीचा शेवट जिथे झाला तेच चांगलं असतं असं मला वाटायचं. कारण माझं मिस्टरांचं माझ्या त्यांच्यावरती माझं खूप प्रेम होतं. ते जरी गैरसमज झाले असेल तरी ते स्वभावानेही खूप छान आहे. त्यामुळे माझा अट्टहास होता की पुन्हा जायचं, पण ते मला कॉलही करत नव्हते आणि काहीच नाही. त्या दरम्यान काय झालं की माझी एक मैत्रीण आहे, ती स्वामींची खूप सेवेकरी आहे. तिचा मला कॉल आला आणि ती मला स्वामींविषयी सांगितलं आणि मी यूट्यूबला देखील स्वामींचे खूप अनुभव बघितले. आणि विशेष म्हणजे मी ज्या ऑफिसमध्ये काम करायची ना, तेथील एक जण खूप सेवेकरी होता आणि तेही मला त्या दरम्यानमध्ये भेटले. त्यांनी देखील स्वामींची सेवा मला सांगितली. त्यावेळेस मला वाटलं की खरंच स्वामींची इच्छा आहे की मी सेवा करावी, माझ्या आयुष्यात देखील सर्व काही व्यवस्थित होईल असं मला वाटलं. त्यावेळेस मी जेव्हा अनुभव बघायची, स्वामी ओम चॅनलवरती मी खूप अनुभव बघत होती. त्यावेळेस मला तेथे प्रदीपदादा सोनवणे यांचा नंबर मिळाला. महिला महिला सेवेकरी ग्रुपमध्ये मला ॲड करण्यात आले आणि मी तेथे प्रदीपदादांकडून यासाठी सेवा घेतली. त्यांनी मला खूप सेवा दिल्या. आता माझी सेवा सुरू झाली, कामही चालू होतं. मी पहाटे तीन वाजताच उठायची, सर्व सेवा पारायणे करायची, मग ऑफिसला जायची. असं माझं नित्यक्रम चालू होता. या दरम्यान मा एक वर्ष उलटून गेलं होतं. हे करता करता खूप सेवा झाल्या, पण काही प्रचिती नाही, काही अनुभव नाही. मिस्टरांचा साधा कॉल देखील येत नव्हता. त्यानंतर असंच मी खूप पुन्हा डिप्रेशनमध्ये गेले की स्वामी नसतात, काहीच नसतं, सर्वजण खोटे सांगतात, मला ह्यो अनुभव आला तो आला, तर असं काही नसतं. मी असं समजू लागली. स्वामींनाही बोलायची, एवढं करून तुम्हाला माझ्यावरती का बरं दया येत नाही, इतरांचं किती ऐकता, माझं का बरं ऐकत नाही. मी असं स्वामींसोबत बोलू लागली. त्या दरम्यान जी माझी मैत्रीण होती, सर्वप्रथम जिने मला स्वामींविषयी सांगितलं होतं, ती मला म्हटली, अगं हार मानू नको, स्वामी नक्की योग्य वेळानंतर तुझी साथ देतील, तुझे जी इच्छा आहे ती सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील, स्वामीवरचा विश्वास डगमगू देऊ नको. आणि आता एकच कर, स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण कर आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात कर. बघ, शेवटची सेवा एवढी करून बघ, स्वामींना या सेवेने ऐकावंच लागेल. तिने मला खूप समजावून सांगितलं आणि ती हे देखील म्हटली की तू जी काही सेवा करत आहे ती सेवा करताना असं मनात आणूच नको की आता ही सेवा केल्यानंतर मला माझं फळ मिळणार आहे. फळाची आशा न करता निस्सीम भावाने स्वामीवरती श्रद्धा, विश्वास, पूर्ण श्रद्धेने स्वामींची सेवा कर. बघ स्वामी नक्की तुझं सर्व ऐकतील. तिने असं सांगितलं. गुरुवार होता. गुरुवारपासूनच मी ही सेवेला सुरुवात केली. संकल्प केला एकशे आठ स्वामीचरित्र पारायणाचा. एक दिवस मी तीन चार जसे जमेल तसे पारायण करू लागली, कारण ही सेवा मला लवकरात लवकर पूर्ण करून मला माझ्या नवऱ्याच्या घरी जायचं होतं. मी कधी जाईल असं मला झालं होतं. आता एक वर्ष होऊन गेलं होतं. मी माझ्या मिस्टरांचा चेहरा देखील बघितला नव्हता की त्यांचा आवाजही ऐकला नव्हता. मी त्यांना बघण्यासाठी, आवाज ऐकण्यासाठी खूप तरसली होती, तळमळ करीत होती. त्यामुळे मी स्वामींची खूप आर्ततेने सेवा करू लागली. तारक मंत्राचं तीर्थ बनू लागली. त्या दरम्यान काय झालं की दुसरा गुरुवार उगला आणि दुसऱ्या गुरुवारी गुरुवारी अचानक मिस्टर माझ्या वडिलांच्या घरी आले. त्यांना बघून मला काय करावं काही एक कळेना. हे कसं शक्य आहे? जो माणूस एक वर्षापासून माझा कॉल देखील रिसीव्ह करत नाही, मला भेटण्याची तळमळ नाही, तो घरी कसा आला? त्यावेळेस तो माझी माफी मागू लागले आणि माझ्यासोबत चल असे म्हणू लागले. त्यावेळेस पप्पांनी साफ नकार दिला की ती तुमच्यासोबत येणार नाही, आम्हाला तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही, तुम्ही ज्या हक्काने तिला इथून घेऊन गेला होता, तुमचं लव्ह मॅरेज झालं होतं, मग तुम्ही कसं तिला सोडलं? तुम्ही इथून पुढे देखील तिला सांभाळणार नाही, ती तिच्या पायावरती भक्कम उभी आहे, त्यामुळे तिला कसली काळजी नाही, असे पप्पा बोलले. मला मनातून खूप वाटायचं की पप्पांनी असं बोलू नये, मला जायचं आहे. पण पप्पांपुढे मला काही एक शब्द त्यावेळेस बोलता आला नाही आणि मी गपचूप बसली. मिस्टर गपचूप तिथून निघून गेले. खूप रडू आलं की स्वतःहून आले, पण आता मला जाता आलं नाही. मग मी पुन्हा अशीच सेवा माझी चालू होती. त्यानंतर दुसरा गुरुवार उगला आणि दुसऱ्या गुरुवारी पुन्हा मिस्टर आले आणि यावेळेस पप्पा देखील नाही म्हणू शकले नाही. मी पप्पांना सांगितलं की पप्पा, माझी इथं राहण्याची अजिबात इच्छा नाही आहे, मला यांच्यासोबत जायचं आहे. त्यांना त्यांची चूक कळाली आहे, आता ते असं वागणार नाही आणि जरी वागले तरी मी तुम्हाला सांगणार नाही, आता आम्ही सोबत आनंदाने राहू, असे मी पप्पांना म्हटले आणि मी तिथून जाण्यासाठी निघले. माझं पूर्ण स्वामीचरित्र पारायण कंप्लीट झालं होतं. त्यावेळेस माझं तारक मंत्र अकरा वेळेस बोलून झाला होता आणि मी माझ्या घरी गाडीवरती जाण्यासाठी निघले. मुखामध्ये फक्त तारक मंत्र होता, श्री स्वामी समर्थ मंत्र जप चालू होता. घरी आले आणि माझी सासू ज्या होत्या त्यांनी देखील माझं खूप छान स्वागत केलं. नंदेचं या दरम्यान लग्न होऊन गेलं होतं आणि माझे सासरे देखील वारले होते. आता आम्ही तिघेच जण राहिलो होतो, त्यामुळे घरात आता छान वातावरण होतं. सासूबाईच्या स्वभावामध्ये खूप फरक पडलेला होता. मी तिथे गेल्यानंतर महाराजांचे अधिष्ठान मांडले, स्वामींची सेवा सुरू झाली. तारक मंत्राचं तीर्थ रोज सर्वांना बनवून देऊ लागले. त्यामुळे त्यांच्या स्वभावामध्ये आणखी हे बदल होत गेले आणि मी प्रेग्नेन्सी देखील राहिली. मला एक छान अशी मुलगी देखील स्वामींच्या कृपेने झाली. खूप छान स्वामींची सेवा मी माझ्याकडनं स्वामींनी करून घेतली आणि माझं जे अशक्य गोष्टी होत्या जीवनात त्या सर्व शक्य झाल्या. ज्या काळामध्ये कुणाचा आधार नव्हता, एकटं एकटं वाटायचं, त्या प्रत्येक क्षणाला स्वामींकडे बघितलं की मला खूप धीर यायचा आणि स्वामी तुम्ही आहात न कशाची काळजी करायची नाही असं मनामध्ये वाटायचं. स्वामी प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत उभे राहिले. असा मला स्वामींनी दिलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. स्वामी प्रत्येक क्षणाला आपल्या भक्ताच्या सोबतच असतात. ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची त्याच्याकडून करून घेत असतात. आ आम्ही देखील खूप आनंदी झालो आहे. ताई, तुमचा संसार, मोडलेला संसार हा वाचला स्वामींच्या कृपेने. तुम्ही आनंदी राहा हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.